नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. दत्तात्रयांचे अवतार मानले जाणाऱ्या दत्तसंप्रदायातील थोर सत्पुरुष स्वामी कृष्ण सरस्वती म्हणजेच कुंभारस्वामी यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्रीकृष्ण सरस्वती कुंभारस्वामी, माघ वद्य पंचमी शा. श. सतराशे अठ्ठावन्न ते फेब्रुवारी सात इसवी सन अठराशे छत्तीस, नांदणी, कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्र. श्रावण वद्य दशमी शा. श. अठराशे बावीस ते ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे हे दत्तसंप्रदायातील थोर सत्पुरुष होते. सांप्रदायिक श्रद्धेनुसार ते दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. कोल्हापुरातील कुंभार आळीत राहिले त्या कारणाने ते मुख्यतः कुंभारस्वामी या नावाने ओळखले जातात. स्वामी कृष्ण सरस्वती दत्त महाराजांचा जन्म दिनांक सात फेब्रुवारी इसवी सन अठराशे छत्तीस रोजी कोल्हापूर येथील नांदणी ग्रामी झाला. आप्पा भटजी अन अन्नपूर्णा जोशी यांना गाणगापूरचे स्वामी नरसिंह सरस्वती यांच्या कृपेने झालेले हे अपत्य. लहान कृष्णा मौजीबंधन होईस्तोवर बोलला नाही. बालवयातच कुलदेव खंडोबाच्या आज्ञेने कृष्णा अक्कलकोटच्या स्वामी समर्थांकडे गेला. माझा कृष्णा येणार म्हणून स्वामी समर्थ सकाळपासून कृष्णाची वाटच पाहत होते. कृष्णा आल्यावर ते त्याला घेऊन रानात एकांतात गेले व तेथे ते तीन दिवस राहिले. स्वामी समर्थांनी कृष्णाला सांगितले की मी व तू एकच आहेत. त्याचे नाव श्री गुरु कृष्ण ठेवले. रानातून परत आल्यावर स्वामींनी सेवकांना आज्ञा केली की चुरमा लड्डू खिलाव व कृष्णाला ते भरवले. काही दिवस झाल्यावर स्वामींनी कृष्ण सरस्वतींना कोल्हापूरला जाण्याची आज्ञा केली. कोल्हापूर येथील कुंभार आळीतील ताराबाई शिर्के ही दत्तभक्त महिला. पूर्वाश्रमी व्यवसायाने गणिका असून तीव्र पोटशुळाने पीडित होती. दर पौर्णिमेस ती नरसोबाच्या वाडीत जाई व रात्री तेथे मुक्काम करून दुसरे दिनी कोल्हापूरला परत येई. अशी अनेक वर्षे सेवा केल्यावर एके रात्री वाडीस तिला दत्तगुरूंनी स्वप्नात दृष्टांतात सांगितले की मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो असून लवकरच तुझ्या घरी राहावयास येईन. त्यानुसार स्वामी कृष्ण सरस्वती महाराजांनी आपले सर्व आयुष्य कोल्हापूर येथील कुंभार आळीत श्रीमती ताराबाई शिर्के यांच्या घरी व्यतीत केले. ही सर्व वेश्या आळी होते. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंपासून मानवास मुक्त करणे व त्याचे देवस्वरूप दाखवणे हेच संतांचे कार्य. तेच स्वामींनी केले. येथील सर्व वस्ती स्वामीजींच्या वास्तव्याने पुनीत झाली. या वाड्याला स्वामीजींनी वैराग्यमठी हे नाव दिले.
स्वामीजी अखंड बालभावात राहत असत. त्यामुळे बरेच लोक त्यांना एक वेडा म्हणूनच समजत. स्वामीजींनी भक्तांसाठी अनेक चमत्कार केले असे ग्रंथात सांगितले आहे. गाणगापूर व नरसोबाची वाडी येथे तप करणाऱ्या अनेक भक्तांना दत्तगुरूंनी स्वप्नदृष्टांत देऊन करवीर येथे मी कुंभारस्वामी या नावाने अवतार घेतला असून तेथे जावे असे सांगितले व स्वामींना भेटताच स्वामी त्यांना काही वाक्ये बोलून खूण पटवत असत. रात्री स्वामी शयनगृहात निजल्यावर बाहेर पडत नसत. पण काही वेळा सकाळी त्यांचे पाय धुळीने भरलेले दिसत असत. सेवकांनी विचारलं असता स्वामी सांगत की मी घरी गेलो होतो. घर म्हणजे नरसोबाची वाडी. स्वामी कोल्हापूर सोडून कधीही बाहेर जात नसत. पण कित्येक वेळा नरसोबाच्या वाडीस अनेक लोकांना स्वामींची भेट होत असे. तसेच अक्कलकोट स्वामींनी देह ठेवल्यावर त्यांच्या काही भक्तांना स्वामींनी मी कुंभारस्वामी या नावाने कोल्हापूर येथे आहे असे दृष्टांत दिले व कृष्ण सरस्वती स्वामींनी त्यांना अक्कलकोट स्वामी स्वरूपात दर्शन दिल्याच्या घटना घडलेल्या आहेत. स्वामींनी श्रावण वद्य दशमी दिनांक वीस ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे रोजी पहाटे देह विसर्जन केला. त्यांच्या पार्थिवाला वैराग्यमठीत समाधी देण्यात आली. नंतर शिष्यमंडळींनी भजनासाठी दुसरी मठी निर्माण केली. तिचे स्थान जवळच गंगावेस येथे असून ती निजबोध मठी म्हणून ओळखली जाते. वैराग्यमठीपासून हे ठिकाण चालत दहा मिनिटांच्या अंतरावर आहे. स्वामींचे शिष्य व्यास यांनी या मठी निर्माणासाठी पुढाकार घेतला. या कारणाने तिला व्यासमठी असेही म्हणतात. स्वामींचे संपूर्ण चरित्र स्वामींचे कोल्हापुरातील शिष्य गणेश नारायण मुजुमदार यांनी लिहिले असून ते श्रीकृष्णविजय या नावाने प्रसिद्ध झालेले आहे. हे चरित्र दोन भागात असून दुसरा भाग पस्तीस वर्षांनंतर लिहिला गेला आहे. आता आपण पाहूया शिष्य परंपरा. कृष्णा लाड, वासुदेव दळवी, रामभाऊ, रामभाऊ पारीख, म्हादबा, वेणी माधव म्हणजेच रांगोळी महाराज, व्यास, बाळकृष्ण राशिवडेकर, महादेव भट, नामदेव महाराज, अनंत आळतेकर हे स्वामीजींच्या अंतरंग शिष्यांपैकी होत. हल्लीच्या काळात माधवराव टिकेकर देवनार मुंबई, तेरा जून इसवी सन एकोणीसशे एकोणतीस ते चार मे इसवी सन दोन हजार एक यांनी स्वामी आज्ञेने अनेक लोकांना या संप्रदायाची दीक्षा दिली. पूज्य नामदेव महाराजांचे शिष्य स्वर्गीय श्री नानासाहेब गद्रे पुणे, श्री नाना परांजपे लोणावळा, श्री ज्ञानेश्वर काटकर प्रज्ञापुरी कोल्हापूर यांनीही स्वामी भक्तीच्या प्रसाराचे कार्य केले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.